मित्रांनो, आपल्या या भटकंती सह्याद्री समूह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटाही दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या भटकंतीचे नवनवीन व्हिडिओ हे लवकरात लवकर मिळतील. शिव सकाळ मित्रांनो, मी निरंजन खराटे भटकंती सह्याद्री समूहाच्या वतीनं तुम्हा सर्वांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. मी आता सध्या उभा आहे आणवी या गावी केळणा नदीच्या पुलावर. आजच्या भटकंतीला सुरुवात करण्यापूर्वी मला आमच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात काही माहिती द्यायची आहे. मित्रांनो, आम्ही भटकंती सह्याद्री समूहाच्या माध्यमातून वर्षभर अनेक ठिकाणची भटकंती ही नियमित करीत असतो. ही भटकंती करीत असताना आम्हाला आपल्या परिसरात सुद्धा अनेक धार्मिक, ऐतिहासिक व नैसर्गिक पर्यटन स्थळ आहेत, मात्र त्या ठिकाणची माहिती ही जास्त कुठे उपलब्ध नाही. त्यामुळे या ठिकाणी परिसरातील पर्यटकांशिवाय जास्त कोणी येत नाही. या गोष्टीची आम्हाला नेहमी खंत वाटते. त्यामुळे आम्ही भटकंती सह्याद्री समूहाच्या माध्यमातून आपल्या परिसरातील त्या सर्व ठिकाणची माहिती ही सर्वांना सहज उपलब्ध व्हावी व त्याबरोबरच या ठिकाणचे महत्त्वही इतरांना माहिती व्हावे या उद्देशाने आम्ही आपल्या परिसरातील प्रेक्षणीय स्थळांची सध्या भटकंती करीत आहोत. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या परिसरातील पर्यटन स्थळाचे नाव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावे. तसेच आपल्या परिसरातील भटकंतीचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावे. तुम्ही जर आमचे भटकंती सह्याद्री समूह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर तेही नक्की सबस्क्राईब करावे व आपल्या नातेवाईक व मित्रपरिवाराला सुद्धा सबस्क्राईब करायला सांगावे, जेणेकरून आपल्या परिसरातील प्रेक्षणीय स्थळांची माहिती ही अनेकापर्यंत आपण सहज पोहोचू शकू. तुम्ही आम्हाला फेसबुकवर भटकंती सह्याद्री समूह या ग्रुपवर या ठिकाणची अधिक माहिती जाणून घेऊ शकता. मित्रांनो, ह्या ठिकाणापर्यंत आम्ही ह्या रस्त्याने आलो होतो आणि ह्या पुलावर थांबून आपल्यासोबत दोन शब्द बोलल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत सरळ या रस्त्याने रहिमाबाद या गावी. आजच्या भटकंतीसाठी माझ्यासोबत आहे भटकंती सह्याद्री समूहातील सदस्य तेजराव काटकर आणि सिद्धी. आज आपण जाणार आहोत एका प्राचीन हेमाडपंथी मंदिराच्या भटकंतीसाठी. चला तर जाऊया. शिल्पकलेचा अजोड नमुना असलेल्या हेमाडपंथी मंदिरांची आपल्या परिसरात मोठी संख्या आहे. बदलत्या काळात काही मंदिरांची दुरवस्था झाली तर काही निवडक मंदिरांचे जतन व संवर्धन योग्य पद्धतीने करण्यात आले आहे. सिल्लोड सोयगाव परिसरात महादेवाची प्राचीन मंदिरे आहेत. त्यामध्ये केळगाव येथील मुर्डेश्वर मंदिर हे सर्वांना परिचित आहे. तसेच अंभईचे वडेश्वर मंदिर सुद्धा प्राचीन वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. मात्र मंदिराचे व्यवस्थित जतन झाले नाही, परिणामी हा समृद्ध वारसा झाकवला जाण्याची शक्यता आहे. या दोन्ही मंदिरांशिवाय रहिमाबाद येथील नागेश्वर महादेव मंदिर हेही एक प्रमुख मंदिर आहे. आज आपण याच नागेश्वर महादेव मंदिराला भेट देण्यासाठी जाणार आहोत.
दूरवरूनच हे मंदिर आपल्याला दिसून येते. मंदिरात जाण्यासाठी आपल्याला गावाच्या वेशीतून जावे लागते. वेशी ओलांडताच आपल्याला मंदिराचे प्रवेशद्वार दिसते. हे मंदिर सुंदर असे नक्षीकाम कलाकुसर केलेले हेमाडपंथी मंदिर आहे. रहिमाबाद हे गाव सिल्लोडपासून साधारण 15 किलोमीटर अंतरावर असलेले हे एक छोटेसे गाव आहे. गावाची लोकसंख्या तशी जेमतेम, पण या गावात इतके सुंदर कलाकुसर नक्षीकाम केलेले मंदिर आहे हे जास्त कोणाला माहीत नाही. हेमाडपंथी मंदिरामध्ये उत्कृष्ट नमुना असे ज्याचे वर्णन करावे असे हे मंदिर नक्कीच आहे. हे मंदिर आज महाराष्ट्राच्या कलापूर्ण वारशाची साक्ष देत या ठिकाणी उभे आहे. या मंदिरासमोरचा नंदी मंडप आजही सुस्थितीत आहे. मंदिराच्या स्थापत्याने आधुनिक अभियंते देखील याचा अभ्यास करायला प्रवृत्त होतील असे नक्कीच आहे. पूर्वाभिमुख असलेले प्राचीन हेमाडपंथी नागेश्वर महादेवाचे मंदिर आपल्याला ऐतिहासिक काळात घेऊन जाते. या मंदिराची भव्यता नजरेत भरण्यासारखी आहे. नंदीगृह, सभागृह व गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. नंदीगृहाच्या दर्शनी भागात उभारलेले चार नक्षीदार खांब आपले लक्ष वेधून घेतात. गर्भगृह हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर देवी देवतांची अनेक सुंदर शिल्पे आहे. गर्भगृहात नागेश्वराची देखणी पिंड आहे. या पिंडीला एका भाविकाने 5 किलो वजनाचा चांदीचा मुकुट अर्पण केलेला आहे. ह्या मंडपाचा गाभारा हा चौकोनी असून सभा मंडपावर अनेक अलंकृत खांबे आहेत. खांबावर व छतावर पौराणिक प्रसंगाची अनेक चित्रे कोरलेली आपल्याला दिसून येतात. या मंदिराचे स्तंभ वैशिष्ट्यपूर्ण व एकसंध पाषाणात घडवलेली आरसपाणी आहेत. ते चौकोनी, षटकोनी, अष्टकोनी असून स्तंभपाद साधारण चौरस आकाराचे आहे. स्तंभ शीर्षे किचळ, कमळ व क्वचित पर्णाची आहेत. स्तंभावरील मधल्या पट्टीत मूर्ती व भौमितिक आकृतीबंध कोरलेले आहेत. त्याखाली कधी गोलाकार पाया किंवा चौकोनी बैठक आपल्याला आढळते. मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला राम, लक्ष्मण, सीता यांचे मंदिर आहे, तर डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी यांचे मंदिर आहे. हे दोन्ही मंदिर आपल्याला सभा मंडपात प्रवेश करताच दिसून येतात.
मित्रांनो, आजच्या या भटकंतीसाठी आपल्यासोबत खास करून हजर आहेत रहिमाबाद गावचे माजी उपसरपंच श्री सीतारामजी मोरे. सभा मंडपाचे खांब प्रमाणबद्ध असून सुंदर नक्षीकाम करून सुशोभित केलेले आहे. खांबावरील तुळ्या, त्यांचे जोत्रे, त्यावर रचलेले आयताकृती दगड सगळं अगदी कसं जुळवून आणलंय. अतिशय कसलेल्या मुरब्बी कारागिरांच्या हातून या कलाकृतीचे निर्माण झालेले असावे. प्रत्येक चौकीतील छताच्या रचनेत वैविध्य जाणवते. कित्येक टन वजनाच्या या प्रचंड शिळा जमिनीपासून 10 फुटांपेक्षा अधिक उंचीवर उचलून अलगदपणे बसवलेल्या बघताना त्या काळातील प्रगत तंत्रज्ञानामुळे मन थक्कच होते. गाभाऱ्याच्या चौकटीवर कोरलेले प्राचीन देवतांची सुंदर शिल्पे आपले लक्ष वेधून घेतात. गर्भगृहाच्या बाजूला अश्वांचे अनेक शिल्प आहेत. त्यावरील ठेवण व एकसंधता पाहून कलाकारांना प्रणाम करावासा वाटतो. गर्भगृहाचा आकार चंद्राकृती असून मध्यभागी असलेली शिवपिंड मन प्रसन्न करते. भारतीय स्थापत्य शैलीपैकी एक प्रमुख शैली म्हणून हेमाडपंथी शैलीचा उल्लेख केला जातो. देवगिरीच्या यादवांच्या राज्याचे सन 1259 ते 1274 या काळात मुख्य प्रधान राहिलेल्या हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंत यांनी या प्रकारच्या इमारत बांधणीचा महाराष्ट्र आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केल्याने ही बांधणी पद्धत त्यांच्या नावावरून हेमाडपंथी म्हणून ओळखली जाऊ लागली. मंदिरांचे हेमाडपंथी पद्धतीने झालेले बांधकाम टिकून राहिले आणि त्यामुळे ते आजही अभ्यासकांना उपलब्ध आहेत. सामान्यतः इमारत बांधणीत घडवलेल्या दगडांमध्ये चुना किंवा त्या प्रकारचा दर्जा न भरता दगडच वेगवेगळ्या कोनातून कापून त्यांनाच खुंट्या आणि खाचा पाडून ते एकमेकात घट्ट बसू शकतील अशी रचना केली जाते. मंदिरासारख्या वास्तूत पायापासून शिखरापर्यंत ही दगडं एकमेकात गुंफून केलेली रचना एकसंध उभी राहते आणि टिकाऊही बनते. महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे काही उत्तम उदाहरणं आहेत. कोणतीही इमारत बांधायची तर तिचे दगड किंवा विटा एकमेकास घट्ट चिटकून राहाव्यात म्हणून माती, चुना, सिमेंट इत्यादीपैकी काही वापरावे लागते. पण हेमाडपंथी देवळे याला अपवाद आहेत. ह्या देवालयांची चिरे त्रिकोण, चौकोन, पंचकोन, वर्तुळ, अर्धवर्तुळ इत्यादी आकारात घडून ते एकमेकात इतक्या कुशलतेने बसवलेले असतात की त्यामुळे इमारतीच्या प्रत्येक अवयवाला दुसऱ्याचा आधार मिळून छत बिनधोक राहू शकते. अशी मंदिरे 13व्या शतकाच्या उत्तरार्धात व 14व्या शतकात बांधली गेली. हेमाद्री किंवा हेमाडपंत यांनी या पद्धतीचा पुरस्कार केला म्हणून त्यांच्या नावाने ही बांधकाम शैली ओळखली जाते. हेमाडपंथी शैलीची मंदिरे जंगलात, पठारावर किंवा कुठेही आढळतात. नदीकाठी दोन दगडांमध्ये आधारमधून खोबणी आणि कंगोरे यांचा वापर करून इतर कोणताही आधार न घेता दगडांची कलात्मक रचना करून मंदिरे बांधण्याची कला त्या वास्तुविशारदाने प्रचलित केली. हेमाडपंथी देवालयात आपल्याला अनेक शृंगारिक शिल्पे पाहायला मिळतात.
ह्या मंदिराच्या पीठावर अश्व, गज, नर, कणी, हिर्यादी इत्यादी शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या सभामंडपावर एक मोठी महादेवाची पिंड तयार केलेली आहे. या तथाकथित हेमाडपंथी मंदिराची शिखरे वैशिष्ट्यपूर्ण असून शिखराची रचना आणि मंदिराच्या पायाची रचना आखणी यात फार मोठा समतोल साधलेला आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराचे सर्व कोनांची रेषा जमिनीपासून निघून थेट कळसापर्यंत उभ्या जाऊन भिडतात आणि शिखरांच्या छोट्या प्रतिकृती खालपासून वरपर्यंत एकीवर एक प्रमाणशीर पद्धतीने बसवल्यामुळे ही सर्व लहान शिखरे रचून मोठे शिखर बनलेले आपल्याला वाटते. या शिखरांच्या सहाय्यक दगडावर नक्षीकाम असल्यामुळे शिखराला उठाव आलेला दिसतो. या शिखरातील लहान शिखरे कुटस्तंभाच्या आधाराने हळूहळू वरच्या बाजूस चढलेली दिसतात. त्यांचा आकार वर क्रमश लहान होत जातो आणि त्यातून एक सर्वांगीण सुरेख एकात्म शिखराचा आभास आपल्याला निर्माण होत जातो. आता आपण या मंदिराची प्रदक्षिणा करणार आहोत. प्रदक्षिणा करताना मंदिराची भव्य दिव्यता आपल्या नजरेस भरते. मंदिराची भौमितिक संरचना वाखाणण्याजोगी आहे. बाहेरून दगडी स्तंभ उभारताना सरळ रेषेत न उभारता त्रिमितिक रचना पद्धतीचा वापर केलेला आहे. प्रत्येक खांबाचा जोड हा विलग आहे. स्तंभावरील कोरीव काम अप्रतिम असून उठावदार शैलीतील मूर्तिकाम नजर खिळवून ठेवते. उठावदार शैली शिल्पांवर शेकडो वर्षाचा ऊन, वारा, पाऊस यामुळे कुठेही परिणाम झालेला दिसून येत नाही. त्यामुळे ह्या मंदिराची सर्व शिल्पे आजही सुस्थितीत आढळतात. मंदिरावरील शिल्पकला ही मंत्रमुग्ध करणारी आहे. संपूर्ण मंदिराला एका मेखलेने बद्ध केले आहे. या मेखलेवरील शिल्पे डोळ्यांची पारणे फेरणारी आहेत. मंदिर शिखराच्या वरच्या बाजूला दगडात कोरलेल्या पताका शिखर सौंदर्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन जातात. त्यांच्यातील जिवंतपणा बघण्यासारखा आहे. मेखला पट्टीच्या खाली बाहेर धावणारी हत्ती शिल्पे व वृषभ शिल्पे दिसून येतात. जणू काही मंदिराचा सगळा भार त्यांनी आपल्याच पाठीवर पेलून धरला आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला गावक्षांचे कोरीवकाम अद्भुत आहे. या गवाक्षांना दोन नक्षीकाम केलेल्या स्तंभांनी आधार दिलेला आहे, तर खालच्या बाजूला अर्धगोलाकार दगडी स्तंभावर पेललेला भार नजर हटू देत नाही. मंदिराच्या प्रत्येक कोनाड्यात यक्ष, गंधर्व व नृत्यांगना यांचा असंख्य प्रतिमांचा चपखल मेळ बसवलेला आहे. मंदिर निर्माण शास्त्राचा उत्तम अभ्यास असलेल्या कलाकारांच्या हातून या वास्तूचे निर्माण झाले आहे, यात तीळ मात्र शंका नाही. या मंदिराचे केलेले व्यवस्थित संवर्धन व जतन यामुळे हे मंदिर आजही आपली भव्यता टिकून आहे. त्यामुळे गावकऱ्यांचे करावे तेवढे कौतुक हे कमीच आहे.
या नागेश्वर महादेव मंदिराचा परिसर भक्तिमय व शांत असा आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या झाडांच्या सावलीमध्ये बसण्याचा जो वेगळा अनुभव आहे तो अवर्णनीय असाच आहे. या ठिकाणच्या भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही सुद्धा आमचा काही वेळ या ठिकाणी घालवला. या मंदिराला सर्व बाजूंनी तटबंदी असून पूर्वेला व दक्षिणेला अशी दोन प्रवेशद्वार आहेत. या नागेश्वर मंदिराच्या पाठीमागे एक छोटा तलाव आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीला नागेश्वराचा जलाभिषेक केला जातो. त्यानंतर या ठिकाणी एक मोठा पालखी सोहळा गावकरी साजरा करतात. महाशिवरात्रीलाच या ठिकाणी मोठ्या यज्ञ सोहळ्याचे सुद्धा आयोजन हे गावकऱ्यांनी केलेले असते. वर्षभर या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या चोहोबाजूंच्या भिंतीवर फुले, प्राणी व पौराणिक चित्रे तसेच मंदिराच्या पीठावर अश्व, गज, नर, कनी, हिर्यादी हे शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारात असलेले महाकाय नंदी शिल्प, नंदी शिल्पाच्या समोर असलेले कासव शिल्प, मंदिराच्या आतील बाजूस असलेले कोरीव काम, काळ्या कातळात असलेले महादेवाचे पिंड हे सर्व काही अप्रतिम असेच आहे. त्यामुळे आपण या नागेश्वर महादेव मंदिराला एक वेळ नक्की भेट द्यावी. श्री क्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर रहिमाबाद या ठिकाणचा आमचा भटकंतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि तुम्ही जर आमचे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व आपले नातेवाईक व मित्रपरिवाराला सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा व बाजूची घंटाही दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या या भटकंतीचे नवनवीन व्हिडिओ हे लवकरात लवकर मिळतील. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, आपल्या ह्या परिसरातील भटकंतीचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या ह्या परिसरातील पर्यटन स्थळांची माहिती ही जास्तीत जास्त लोकांना सहज उपलब्ध होईल. तुम्ही या ठिकाणची अजून माहिती भटकंती सह्याद्री समूह या नावाने फेसबुकवर सुद्धा मिळवू शकता. धन्यवाद.